शरद पवार भाकरी फिरवणार का? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा बदल, आर.आर. आबांच्या मुलाला मिळणार मोठी जबाबदारी. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेले आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून आपल्या कामगिरीचा न पुसला जाणारा ठसा उमटवणारे आर.आर. पाटील उर्फ आबा यांच्या मुलाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लवकरच महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्याकडून लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल करून भाकरी फिरवली जाण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी पक्षाच्या युवक प्रदेशाच्या अध्यक्षपदी रोहित आबा पाटील यांची नियुक्ती केली जाऊ शकते. सध्या मेहबूब शेख हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवकचे प्रदेश अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. मेहबूब शेख हे देखील शरद पवार यांच्या मर्जीतील आणि ग्रामीण भागातील मतदारसंघाचा सखोल अभ्यास असणारे नेते म्हणून ओळखले जातात. मेहबूब शेख हे देखील आक्रमक नेतृत्व शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. मात्र आता राष्ट्रवादी पक्षाच्या युवक प्रदेशच्या अध्यक्षपदाची धुरा हे तुलनेने संयत पण तळागाळातील लोकांशी थेट संवाद असलेल्या रोहित पाटील यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनात्मक बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता असल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.